मम्मी मम्मी, बाहेर किती पाऊस पडतोय, कांदा भजी कर.
ठीक आहे, करूया. श्री स्वामी समर्थ तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग आज आपण कांदा भजीला सुरुवात करूया. चला तर मग इथे कांदा घेऊया. कांदा चांगला चुरून घ्यायचा. बेसनचं पीठ घालूया आपण. 2 चमचे तांदळाचं पीठ, थोडासा ओवा हातावर चोळून असं टाकायचं आहे, थोडी हळद, थोडंसं लाल तिखट, चवीपुरता मीठ. आता हे एकत्र करून घेऊया. शक्यतो ह्याच्यात पाणी घालायचं नाहीये, जेवढं कांद्याला पाणी सुटेल ना त्याच्यातच पीठ भिजवायचं आहे. हे बघा, या पद्धतीत असं भिजवायचं आहे आपल्याला. आता आपण तळून घेऊ. आपलं तेल तापलं आहे तर आपण आता भजी सोडून घेऊया. अशा पद्धतीने सगळ्या भज्या आपण काढून घेऊया. चला तर मग आपली कांद्याची कुरकुरीत भजी रेडी आहे. मी केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉनवर हिट करायला विसरू नका. धन्यवाद.
छकुली, कांद्याची भजी रेडी आहे.